होणार आहे आणि हा जो व्हाईट कॉलर सायबर क्राईम आहे हाच प्रामुख्यानं पोलिसांकरता एक महत्वाची त्या ठिकाणी जबाबदारी होणार आहे आज आपण पाहतो इकॉनॉमिक ऑफेन्स विंग ही आज अत्यंत महत्वाची विंग झाली एकेकाळी इकॉनॉमिक ऑफेन्स विंगला एवढं काम नव्हतं पण आज त्याला सगळ्यात जास्त काम आहे सायबर पोलीस स्टेशनला सर्वात जास्त काम आहे आता देशातला सर्वात डायनामिक सायबर प्लॅटफॉर्म हा महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेला आहे ज्या मध्ये आपण सगळ्या प्रकारच्या बँका सगळ्या प्रकारच्या एनबीएफसी सगळ्या प्रकारच्या सोशल मीडिया साईट सगळ्यांचं इंटिग्रेशन एका सिंगल प्लॅटफॉर्मवर घेतलं आहे कारण जसं मग अशी सांगितलं आपल्या एका वक्त्यांनी की दोन तासामध्ये सायबर क्राईमनी ते अकाउंट सील केले म्हणून त्यांचे पैसे परत मिळाले अलीकडच्या काळामध्ये हे पैसे गेल्याबरोबर ते वेगवेगळ्या शहरातल्या बँकांमधनं ट्रान्सफर होत परदेशातल्या बँकेत चालले जातात आणि मग ते पैसे कधीच मिळत नाहीत आणि म्हणून अशा प्रकारच्या क्राईमला तात्काळ थांबवण्याकरता हा देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म हा आता आपण महाराष्ट्रामध्ये तयार केलेला आहे लवकरच त्याची सुरुवात होणार आहे आणि तो झाल्यानंतर मला असं वाटतं की असे क्राईम देखील रोखण्यामध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात पुढे असेल एकूणच पोलिसांमध्ये पोलिसिंगमध्ये आधुनिकता आणण्याकरता महाराष्ट्र सरकारने जे काही प्रयत्न केले आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की सामान्य नागरिकाला त्या ठिकाणी चांगलं जीवन जगता यावं गुन्हे विरहित जीवन जगता यावं त्याच्या जीवनामध्ये एखादा इन्सिडेंट झाला तर त्याच्या मनामध्ये निश्चितपणे हा आत्मविश्वास असावा की मी पोलिसांकडे गेलो तर मला त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि अशा प्रकारचा न्याय देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय आज ज्यांचा मुद्देमाल परत मिळालेला आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढे देखील ज्यांच्या ज्यांच्या सोबत अशा प्रकार घडलाय त्यांचाही मुद्देमाल लवकर परत मिळेल त्या ज्या केसेस आहेत त्या केसेस लवकर उघडकीस आणण्याचा प्रयत्न नागपूर पोलीस करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि या संपूर्ण आमचे पोलीस आयुक्त असतील आणि त्यांची जी सगळी टीम आहे या सगळ्या टीमचं वेगवेगळे पोलीस स्टेशन आहेत त्यातले पी आय तिथले जे तपासी अंमलदार आहेत अशा सगळ्यांचं आजच्या या चांगल्या कार्यक्रमाकरता मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आषाढीच्या शुभेच्छा देत माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद वी के न्यूज राष्ट्र के नाम